पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेच्या वतीने गुरुवारी 6 ऑक्टोबर 2016 रोजी वाहतूक जनजागृती मोहिमेअंतर्गत वाहतूक जनजागृती दिन साजरा करण्यात आला. पोलिसांनी ह्या मोहिमेत सहभागी होण्याच्या केलेल्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत नागरिकांनी मानवी साखळी करून वाहतुकीचे नियम पाळून पोलिसांना सहकार्य करण्याची शपथ घेतली.
पुण्यातील बेशिस्त वाहतूक आणि वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवून वाहने दामटणाऱ्या वाहनचालकांचा बोलबाला सर्वत्र आहे. प्रत्येक रस्त्यावर हीच परिस्थिती असल्याने जागोजागी अपघात, ट्रॅफिक जॅम, वाहनचालकांची बाचाबाची असेच चित्र बघावयास मिळते. परिणामी वाहतूक शाखा पोलिसांच्या यंत्रणेवर ताण तर येतोच, परंतु नागरिकही या समस्येने भरडून निघत आहेत. याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेने वाहतूक जनजागृती मोहीम राबविण्यास सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून 6 ऑक्टोबर रोजी वाहतूक जनजागृती दिन पुण्यात पाळण्यात आला आणि पोलिसांनी यात सहभागी होण्याच्या केलेल्या आवाहनाला नागरिकांनी दमदार प्रतिसाद दिला. सुमारे लाखभर पुणेकर या मोहिमेत सहभागी झाले होते. शहरातील चौका चौकात हजारो तरुण तरुणी, प्रौढ नागरिक यांच्यासह शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी जमले होते. पौंड रोडवरील विजयमाला कदम प्रशालेतील सुमारे 500 विद्यार्थिनींनी वाहतूक जनजागृती मोहिमेत सहभाग घेऊन मानवी साखळी केली होती. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनचालकांना ह्या विद्यार्थिनी वाहतुकीचे नियम पाळण्याविषयी महत्त्व पटवून देताना दिसत होत्या. त्यांना उत्तेजन आणि प्रेरणा देण्यासाठी नगरसेवक दीपक मानकर आवर्जून उपस्थित राहिले.
आज पुणे शहर ट्रॅफिक पोलिसांनी संपूर्ण पुणे शहरामध्ये एक मानवी साखळी आणि एक वाहतूक जागृती दिन असा यांनी या ठिकाणी ठरवलेला आहे. आणि हे करत असताना सर्व शालेय विद्यार्थी आणि शिक्षक यांचा समावेश त्यांनी संपूर्ण पुणे शहरामध्ये या ठिकाणी केलेला आहे. पुणे शहरातील नागरिकांना खऱ्या अर्थानं ह्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हा एक संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांनी केलेला आहे की आपण आपल्या वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, सिग्नल आला तर थांबलं पाहिजे, सीट बेल्ट लावला पाहिजे, हेल्मेट वापरलं पाहिजे, गाडी चालवताना मोबाईलचा वापर करू नये. या अनेक सूचना त्यांनी या ठिकाणी या निमित्तानं दिलेल्या आहेत. आणि हा संदेश या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जातो, याला आपण विशेष महत्त्व दिलं पाहिजे. कारण की विद्यार्थी घरी गेल्यानंतर आपल्या पालकांना देखील हा संदेश निश्चितपणाने सांगतील की आज पुणे शहरातील ट्रॅफिक पोलिसांनी एक आगळा वेगळा उपक्रम या पुणे शहरामध्ये राबवला की ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पुणे शहराला वाहतुकीची शिस्त लागेल आणि ही शिस्त पाळण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं पुणेकरांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की विद्यार्थी ज्यावेळी रस्त्यावरती उतरतात, शिक्षक ज्यावेळी रस्त्यावरती उतरतात, कारण की शिक्षकांनी आपल्या आयुष्यामध्ये समाज प्रबोधन करण्याचं काम निश्चितपणानं केलेलं आहे आणि हे समाज प्रबोधन विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ज्यावेळी होतं त्यावेळी ते खऱ्या अर्थानं समाजापर्यंत पोहोचल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या उपक्रमाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा निश्चितपणानं पाठिंबा आहे आणि वाहतुकीचे नियम आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थानं पाळले पाहिजेत. ट्रॅफिक पोलिसांना आपण मदत करायला पाहिजे, कारण की पुणे हे आपल्या सगळ्यांचे आणि ही आपली नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे वाहतूक व्यवस्था आपण बघतो की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुण्यामध्ये वाहतूक व्यवस्था अतिशय वाईट पद्धतीने आहे. अनेक ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचे, लोकांचे ॲक्सिडेंट होतात. म्हणजे घरी पालकांना काळजी पडते की मी माझं मूल सुरक्षितपणे घरी येईल की नाही, ही काळजी पालकांना लागून राहते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आपण सगळ्यांनी या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक शिकलं पाहिजे की आपल्याला त्यांनी या आजच्या दिवसाच्या निमित्तानं जो संदेश दिलेला आहे तो संदेश जपण्याचा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक नागरिकांनी करावा, ही विनंती या निमित्तानं करतो. अधिक या ठिकाणी मी काही बोलणार नाही, परंतु या विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग या ठिकाणी आहे. मी त्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. या उपक्रमामध्ये शालेय विद्यार्थी आणि शिक्षकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन खऱ्या अर्थानं जनजागरण केले, त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देतो आणि ट्रॅफिक पोलिसांना देखील मनापासून धन्यवाद देतो.
त्याचप्रमाणे प्रशालेच्या प्राचार्य आणि परिसरातील इतर मान्यवरही हजर होते. झेब्रा क्रॉसिंगच्या अगोदर स्टॉप लाईनवर वाहन थांबवा, हॉर्नचा वापर टाळा, सीट बेल्ट आणि हेल्मेटचा वापर करा, ॲम्ब्युलन्सला प्राधान्याने रस्ता द्या यांसह इतरही वाहतुकीचे नियम ह्या दरम्यान वाहन चालकांना समजावून सांगण्यात आले. शहरातील वाहतूक सुरळीत ठेवणे हे माझे कर्तव्य आहे. नियम पाळण्यासाठी मी स्वतःपासून सुरुवात करणार. वाहतुकीचे नियम तोडणे धोक्याचे आहे याची मला जाणीव आहे. नियमाचा भंग करणाऱ्यांचे अनुकरण मी करणार नाही. वाहतुकीचे नियम पाळून मी पुण्याला शिस्तबद्ध शहर म्हणून नाव लौकिक मिळवून देईन, अशी सर्व नागरिकांनी शपथ ग्रहण करून या जनजागृती दिनाचा समारोप करण्यात आला.
आज रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त संपूर्ण पुणे शहर आणि शहरामधून मुख्य रस्त्यावर वाहतूक विभागाच्या वतीनं, त्याचप्रमाणे पोलीस आणि सर्व शाळा, महाविद्यालय, विविध संघटनांच्या माध्यमातून आज रस्ता सुरक्षा जनजागृती करण्याचा हा प्रयत्न आहे. खरं तर आपलं पुणे शहर हे स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जावं अशी अपेक्षा आहे, पण या स्मार्ट सिटीमध्ये स्मार्ट लोक राहिले तरच हे स्मार्ट शहर होणार आहे आणि सर्व नागरिकांनी स्मार्ट व्हावं यासाठी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, हेल्मेट सक्ती करावं, विरुद्ध दिशेने जाऊ नये, वाहनांचा वेग कमी ठेवावा, त्याचप्रमाणे सिग्नल पाळावेत आणि सिग्नलच्या स्टॉप लाईनच्या अलीकडे थांबावं, अशा विविध ज्या घोषणा आहेत या संदर्भातली जनजागृती आज आमच्या शाळेतील जवळजवळ 500 विद्यार्थिनी यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या संपूर्ण पुणे शहरामध्ये सर्व विविध शाळांचे सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. एक प्रकारचा एक चांगला संदेश आज नागरिकांना देण्यात आलेला आहे. अगदी 100% जरी याची पूर्तता झालेली नाही तरी पण अगदी 50% का होईना आमचा हा संदेश निश्चित नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आणि आमच्या एवढ्या सगळ्या मैत्रिणी आल्यात आणि आम्ही ह्या शाळा विजयमाला कदम, सौ विजयमाला कदम कन्या प्रशाला या शाळेतून आलो आहोत. कारण की पुणे या शहरामध्ये खूप वाहतुकीची खूप अशी गडबड आहे, कारण की खूप अशी ट्रॅफिक आहे, म्हणून आम्ही ती सुरळीत करण्यासाठी लोकांना संदेश देण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही व्यवस्थित हे आम्ही चिटकवतोय, त्याच्यानंतर झेंडे घेतलेत आम्ही हातात आणि त्याच्यानंतर आमच्या सगळ्या शिक्षकांनी आम्हाला सहकार्य केले, मुलींनी पण खूप सहकार्य केले. तर शिस्तबद्ध आम्ही नियंत्रण करतोय आणि आम्हाला आमच्या सरांनी, आमच्या कुठल्या मॅडमनी खूप सहकार्य केले आणि इथं.
प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Pune.